अरे हाँ कहने की है, अरे ना कहने की है, तो सुन ले मोदी है, हम नहीं डरेंगे है।
राजकीय नेत्यांचा विरोध हा कायमचा नसतोय, फक्त कार्यकर्ते मात्र उरावर घेऊन राजकीय नेते नाचतात. 2020 साली दीपिका पदुकोणला किती विरोध झाला होता तिच्या छपाक चित्रपटामुळं, आणि तोही का तर ती देशात राहूनच देशाला आझादी मागणारा कन्हैया कुमार त्याच्या स्टेजवरती ती होती JNU मध्ये, आणि त्यामुळं तिला विरोध करण्यात आला होता. बीजेपीच्या कितीतरी नेत्यांनी असं म्हटलं होतं की देशाचे तुकडे करणाऱ्यांच्या सोबत ती उभी आहे किंवा तुकडे गँग सोबत उभी आहे, अशी बरीच स्टेटमेंट त्यावेळेला आली होती. आणि हॅशटॅग दीपिका पदुकोण आणि हॅशटॅग छपाक त्याच्या चित्रपटाचं नाव हा ट्रेंड चालवण्यात आला होता. आणि तो 2020चा काळ आणि आज 2025चा काळ. आज त्याच सरकारनं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब मंत्रालयानं तिला मानसिक आरोग्य दूत म्हणून नेमण्यात आलेलं आहे. हे सगळ्यात चांगलीच गोष्ट आहे. बघा, राजकीय विरोध किंवा राजकीय विचारसरणी ही राजकीय नेत्यांची वेगळी असते, पण सामान्य जनतेला सांगणार कोण? आज कुठलाही राजकीय नेता कोणत्याही पक्षात कधीही कुठेही कसाही इकडला तिकडं तिकडला इकडं जात असतो. असे बरेच नेते सुद्धा आहेत की एकीकडे त्यांच्यावरती आरोप झाले होते आणि आजच्या वेळेला तेच एकमेकांना मांडीला मांडी लावून बसले आहेत. आणि ते जर तुम्हालाही माहिती असतील तर कमेंटमध्ये सांगू शकता.